पुन्हा एकदा बेळगाव कर्नाटक सीमा प्रश्न चिघळण्याची शक्यता आहे. सीमा भागातील आठशे पासष्ट गावातील आजारी असलेल्या नागरिकांवरती उपचार करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं वैद्यकीय मदत देण्याची योजना आखली होती, पण याची माहिती मिळताच कन्नड संघटना आक्रमक झाल्या. त्यांनी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस काढल्यात आणि या नोटिशींचा वैद्यकीय सहाय्यता कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांनी निषेध केलेला आहे. त्याचबरोबर रुग्णसेवा करताना राजकारण नको असंही मंगेश चिवटे यांनी म्हटलं. बातमी कोल्हापुरातून. कोल्हापुरातील कन्नड दिशादर्शक फलकांविरोधात मनसे आणि शिवसेना आक्रमक झालेली आहे. कन्नड बोर्ड शिवसेना आणि मनसेनं फाडलेला आहे. मनसे आणि शिवसेना कन्नड फलकांविरोधात आंदोलन करताना पाहायला मिळाले.